झरेकरांचा आणि मासुर्णेकरांचा हा बाजी सुटला. 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर अशा गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि लढत चालू आहे दोघात, अतिशय सुंदर. निकाल गेला P3च्या कॅमेऱ्यात. सुंदर अशी गाडी पळाली. 21 मध्ये गावचा साज पळाला. पैलवान ग्रुप मासुर्णे आणि बबन सेठ यमगर मासुर्णे आणि प्रकाश सेठ सुळे झरे यांचा गावचा साज. डावीला बाजीराव आणि उजवीला शंभू आणि सुंदर अशी गाडी आली ड्रायव्हरने, त्याबद्दल ड्रायव्हरला बबन सेठ यमगर मासुरने यांच्याकडून ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलंय. ड्रायव्हर आपण आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचंय. आणि समालोचन करताना ऑनलाईन 500. प्रणव ड्रायव्हर आपलं बक्षीस ऑनलाईन आलंय का बघा. वळवा 23 वळवायचं आहे. अय गाड्या सोडून येणार. एक नंबर तासावले ऐकू येत आहे का? सुंदर अशी गाडी पळाली आता बाजीरावानी.